बरेच जण मला विचारतात की तू सतत स्वामींचं इतकं का करत असते, काय मिळतं तुला एवढा स्वामींची सेवा करून? उत्तर एकच, समाधान. मनाला खूप समाधान आणि खूप प्रसन्नता मिळते. स्वामींनी आजपर्यंत ज्याही गोष्टी दिल्या त्या भरभरून दिलेल्या आहेत. कधी कधी न मागता ज्या गोष्टींची अपेक्षाही नव्हती त्या गोष्टीही आमच्यासोबत घडलेल्या आहेत. आयुष्यामध्ये अनेक चढ उतार आले, अनेक अडचणी आल्या, मानसिक, शारीरिक अनेक त्रास झाले. कोरोनासारख्या महामारीमध्ये स्वामींनी आमचा हात घट्ट धरून ठेवला होता, तो आजपर्यंत त्यांनी सोडला नाही आणि मला आशा आहे की ते कधी सोडणारही नाहीत. स्वामींचं फक्त नामस्मरण किंवा त्यांचा तारक मंत्र जरी म्हटला ना, तुमच्या आयुष्यामधले अगदी मोठ्यातलं मोठं संकटही दूर करण्याचं सामर्थ्य आहे त्यांच्यामध्ये. त्यामुळे फक्त मी सांगते म्हणून नाही, तर एकदा स्वामींचं नामस्मरण करून बघा, तुमच्या मनाला खूप शांती मिळेल. आता ह्या एका मिनिटाच्या किंवा 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये स्वामींनी आम्हाला दिलेल्या प्रचिती मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, पण छोटे मोठे अनुभव मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुमच्यासोबत शेअर करत असते. गुरुवारचं जी सेवा आहे ती विशेष सेवा असते आणि नित्यसेवेमध्ये तर प्रत्येक वेळी आपण सुरुवातीचे 3 अध्याय, त्यानंतरचे 3 अध्याय वाचत असतो. गुरुवारीसुद्धा मी तसंच करते. 11 माळी जप नाही जमलं तर 1 माळी जप करते. त्यानंतर तारक मंत्र म्हणते 11 वेळा, स्वामींना मुजरा करते, त्याच्यानंतर नाक घासते स्वामींपुढे. आमच्याकडून काही चुकलं असेल तर त्या गोष्टीसाठी स्वामींनी आम्हाला क्षमा करावी आणि इथून पुढे सुद्धा आमच्या हातून अशीच तुमची सेवा घडत राहावी आणि चांगली कार्य होत राहावी, इतकंच मागणं. माझ्यासाठी स्वामी म्हणजेच अध्यात्म आणि स्वामी म्हणजेच विश्वास. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.